Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता ऐन रंगात आली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी Congres पक्षानं कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं ही टॅगलाईन वापरत नागरिकांचे प्रश्न अडचणी समजून घेत त्यातून जाहीरनामा प्रसिद्ध करणार असल्याचं सांगितलं होतं. या सर्व पार्श्वभूमीवर आज सकाळी काँग्रेसनं कोल्हापूरच्या ऐतिहासिक भवानी मंडप या ठिकाणी आपल्या सर्व उमेदवारांच्या साक्षीनं Congres पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. आज सकाळी Congres व ShivSena पक्षाचे उमेदवार या सर्वांनी एकत्रित येऊन अंबाबाई चरणी हा जाहीरनामा Congres नेते आमदार सतेज पाटील, खासदार छत्रपती श्रीमंत शाहू महाराज, Congres नेते आमदार सतेज पाटील, आमदार ऋतुराज पाटील, शिवसेनेचे नेते विजय देवणे यांच्या समेत अर्पण केला. त्यानंतर भवानी मंडपामध्ये व्यासपीठावरती एकत्रित येऊन या जाहीरनाम्याबाबतची विस्तृत माहिती उपस्थितांना दिली. मंचावरच्या पहिल्या रांगेमध्ये काँग्रेसनं माजी महापौर तसेच Congres पक्षातील ज्येष्ठ पदाधिकारी व शिवसेनेचे नेते यांना स्थान दिले होते. दरम्यान आज श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत यावेळी केक कापण्यात आला. तसेच त्यांना Congres पक्ष व ShivSena पक्षाच्या वतीनं आमदार सतेज पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. आपल्या भाषणामध्ये खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांनी काँग्रेसनं जारी केलेला जाहीरनामा आणि त्यातील प्रत्येक शब्द आम्ही निश्चितपणे पूर्ण करू असा निर्धार व्यक्त केला. तर आमदार सतेज पाटील यांनी 12,500 सूचना यासाठी आल्या होत्या असं सांगत काही सूचना या देशाबाहेरून देखील आल्या असल्याचं आवर्जून सांगितलं. सर्वांच्या सूचनेचं पालन करत हा जाहीरनामा केला असल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलं. तसेच छत्रपती ताराराणी यांच्या 350व्या जयंतीचं औचित्य साधत त्यांना अभिप्रेत असणारा हा जाहीरनामा असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. या जाहीरनाम्याबाबतची भूमिका मांडत असताना सतेज पाटील यांनी येत्या काळात महापालिकेद्वारे महिलांना 100% KMTचा बस प्रवास मोफत दिला जाईल, महिलांसाठी विशेष प्रकारे पिंक बसेसची व्यवस्था करण्यात येईल, वैद्यकीय दृष्टिकोनातून सर्व नागरिकांसाठी उत्तमातली उत्तम वैद्यकीय सुविधा देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. तर नो डिगिंग कन्सेप्टचा उल्लेख करत यापुढे खड्डे खणण्या अगोदर सर्व विभागांची तांत्रिक मंजुरी घेऊनच काम सुरू करण्यात येईल असं सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज नॉलेज सिटी याला आपण प्रोत्साहन देऊ असं सांगत त्यांनी या जाहीरनाम्यात तरुणांना देखील स्थान देत असल्याचं सांगत जेन झेड या अंतर्गत 18 ते 25 वर्ष वयोगटातील तरुणांना वॉर्ड समितीमध्ये स्थान दिलं जाईल व या तरुणांच्या देखील सूचना अंमलात आणल्या जातील असं सांगत जर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं तर आम्ही भ्रष्टाचारमुक्त व टक्केवारीमुक्त कारभार करू असं त्यांनी ठामपणे सांगितलं. यावेळी माध्यम प्रतिनिधींनी विचारलेल्या अनेक प्रश्नांना आमदार सतेज पाटील यांनी थेट व मनमोकळेपणानं उत्तरे दिली. यावेळी Congres पक्षाचे व शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. आरी work, new trending aari work jewellery आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क 7378321515.